नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
वैष्णवांचा अवघा रंग जा एक झाला, जगतगुरू संतशिरोमणी श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा लोणी काळभोर मुक्कामी. संपदा सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडी मनासी, कै एकादशी आषाढीये, तुका म्हणे ऐसे अर्थ ज्याचे मनी, त्याचे चक्रपाणी वाट पाहे. अशा भजनाच्या ओळी गात खांद्यावर भगवा पताका, कपाळी केशरी गंध, गळ्यात तुळशीची माळ व मुखाने ज्ञानोबा तुकाराम असा जयघोष करत सोबतीला आसमात घुमणारा टाळ मृदुंगाचा गजर, देहभान विसरून विठ्ठल नामात दंग झालेले वारकरी, भक्तिभावाने ओथंबलेल्या अभंगाच्या ओळी गात विठ्ठल भेटीच्या ओढीने आतुरलेली लाखो टाळकरी, फडकरी, वारकरी यांची मंदियाळी पुण्यनगरीतील दोन दिवसांच्या प्रेमाचा पाहुणचार घेऊन टाळ मृदंगाच्या निनादात व टाळ मृदुंगाचा गजर करत चिपळ्याच्या तालावर मंत्रमुग्ध झालेल्या वारकऱ्यांसह जगतगुरू संतशिरोमणी श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा ग्रामीण भागातील पहिल्या मुक्कामासाठी लोणी काळभोर येथे आला. त्यावेळी पंचक्रोशीत जणू भक्तीचा मेळा लागल्याचा प्रत्यय आला. संपूर्ण वातावरण विठ्ठलमय झाले होते. हा सोहळा पंचक्रोशीतील भाविकांनी याची देही याची डोळा साठवला. सोहळ्याचे स्वागत ग्रामस्थांसमवेत विविध सामाजिक संस्था, संघटना यांनी अपूर्व उत्साहात फुलाची उधळण करत केले. यावेळी लोणी काळभोर परिसराला भक्तीच्या महासागराचे स्वरूप प्राप्त झाले होते. संत भजनांच्या ओळी गात खांद्यावर भगव्या पताका, कपाळी केशरी टिळा, गळ्यात तुळशीची माळ व मुखाने ज्ञानोबा तुकाराम असा जयघोष करत सोबतीला आसमांतात घुमणारा टाळ मृदुंगाचा गजर, देहभान विसरून विठ्ठल नामात दंग झालेले वारकरी, भक्तिभावाने ओथंबलेल्या अभंगाच्या ओळी गात विठ्ठल भेटीच्या ओढीने आतुरलेली लाखो टाळकरी, फडकरी, वारकरी यांची मंदियाळी टाळ मृदुंगाच्या निनादात व टाळ मृदुंगाचा गजर करत चिपळ्यांच्या तालावर मंत्रमुग्ध झालेल्या वारकऱ्यांसह जगतगुरू संतशिरोमणी श्री तुकाराम महाराज यांचा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा ग्रामीण भागातील व शिरूर हवेली मतदारसंघातील पहिल्या मुक्कामासाठी लोणी काळभोर कदम वाकवस्ती येथे पालखी तळावर मुक्कामीला आला. त्यावेळी पंचक्रोशीत जणू भक्तीचा मेळावा लागल्याचा प्रत्यय आला. संपूर्ण वातावरण विठ्ठलमय झाले होते. हा सोहळा पंचक्रोशीतील भाविकांनी याची देही याची डोळा साठवला. सोहळ्याचे स्वागत ग्रामस्थांसमवेत विविध सामाजिक संस्था, संघटना यांनी अपूर्व उत्साहात फुलांची उधळण करत केले. पुणे येथील निवडुंग्या विठोबा मंदिरात आज पहाटे विधिवत पूजा झाल्यानंतर सकाळी पालखी रथात ठेवण्यात आली. पालखी सोहळा पुलगेट मार्गे हडपसर येथे आला. गाडीतळ येथे विसावा घेऊन सोहळ्याने पुणे सोलापूर महामार्गावरून लोणी काळभोरकडे मार्गक्रमण केले. पुण्यातील दोन दिवसाच्या मुक्कामात मिळालेली विश्रांती यामुळे ताजेतवाने झालेले वारकरी, टाळकरी आणि फडकरी झपझप पावले टाकत होते.
डोळे पंढरीकडे, मुखी विठुरायाचे अखंड नाम उच्चारत व नामघोष करत अथकपणे व सातत्याने सर्व वारकरी एकवटून पायी विठोबाच्या दर्शनाच्या आशेने व ओढीने महामार्गावरील एक एक टप्पा मागे टाकत हा पालखी सोहळा रथापुढे सव्वीस व मागे तीनशे एकोणऐंशी अशा एकूण चारशे पाच दिंड्यातील सुमारे चार लाख वारकऱ्यांसोबत कवडीपाट येथे सोहळ्याने कदम वाकवस्ती ग्रामपंचायतीत हद्दीत प्रवेश केला. त्यावेळी तेथे आमदार ज्ञानेश्वर कटके, शिवसेना जिल्हा संघटक रमेश भोसले आदींनी स्वागत केले. पालखी संभाजीनगर येथे पुणे जिल्हा कुस्ती प्रशिक्षण केंद्राच्या वतीने महाराष्ट्र केसरी पैलवान राहुल काळभोर व कार्यकर्त्यांनी तसेच भारतीय जनता पक्षाच्या वतीने रेनकोटचे वाटप केले. हिंदुस्थान व भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडचे सर्व ट्रान्सपोर्टर्स, ड्रायव्हर व क्लीनर्स तसेच एंजल हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी त्यांचे स्वागत केले. लोणी स्टेशन येथे माजी सरपंच नंदू काळभोर व त्यांच्या सहकाऱ्यांनी स्वागत केले. या ठिकाणी विश्वराज हॉस्पिटल व वैष्णवी नर्सिंग होम नज नजीक हवेली डॉक्टर असोसिएशनच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. तसेच श्री क्षेत्र रामदरा शिवालयाचे ट्रस्टच्या वतीने एक टन भुईमुग शेंगा वाटण्यात आला. सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास पालखी सोहळ्याने पुणे सोलापूर महामार्ग सोडून कदम वाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील नवीन पालखी तळाकडे मार्गक्रमण केले. त्यावेळी सर्व वारकरी टाळ मृदुंगाच्या ठेक्यावर बेधुंद होऊन नाचत होते. यावेळी वरुण राजाने विश्रांती घेतली होती. टाळ मृदुंगाच्या झंकाराने पूर्ण आसमात निदानून गेला होता. काही जण फुगड्या खेळत होते, तर काहींनी मानवी मनोरे उभारून भागवत धर्माची पताका आसमानात फिरवून आपला आनंद व्यक्त केला. त्याच अपूर्व उत्साहात कदम वाकवस्ती व लोणी काळभोर ग्रामस्थ यांच्या वतीने फुलांच्या वर्षात स्वागत केले. यावेळी दुतर्फा नागरिक दर्शनासाठी उभे होते. ते रथाच्या पुढे डौलाने चालणाऱ्या मानाच्या अश्वाचे दर्शन भक्तिभावाने घेत रथात ठेवलेली तुकाराम महाराज पालखी व पादुका दिसल्या तरी कृतकृतज्ञ होत होते. देव पहावया गेलो तेथे देवाची होऊन गेलो, तुका म्हणे धन्य झालो, आजी विठ्ठल भेटलो, या अभंगाची अनुभूती प्रत्यक्षात घेत होते. पृथ्वीराज कपूर मेमोरियल हायस्कूलचे ढोल लेझिम पथक सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. तर कन्या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी हातात फलक घेऊन मुलगी वाचवा आणि वृक्षदिंडीद्वारे झाडे लावा, झाडे जगवा आणि पर्यावरण वाचवा असा संदेश देऊन जनजागृती केली. तसेच महाराष्ट्रातील विविध भागातून आलेल्या कलामंचां कलामंचाच्या कलाकारांनी ग्रामस्वच्छता अभियान, महिला सबलीकरण व पर्यावरणाबाबत जनजागृती केली. यावेळी वनी खाते पुणे यांच्या वतीने प्रथमच एक झाड आईसाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या अंतर्गत एक हजार वड, पिंपळ, चिंच आदी वृक्षांचे वाटप करण्यात आले. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी सुरेश वरक, वनपाल प्रमोद रासकर, वनरक्षक अंकुश कचरे, अशोक गायकवाड, कोमल सकपाळ, पूजा कुबल, प्रीती लागले, ऋतुजा कचरे व वनमजूर उपस्थित होते. पालखी सोहळा पालखी तळावर मुक्कामी पोहोचल्यानंतर आरती झाली. यावेळी हवेलीचे उपविभागीय अधिकारी यशवंत माने, तहसीलदार तृप्ती कोलते, मंडल अधिकारी लक्ष्मण भांडे, रुपाली सरतापे, मयूर बागले तसेच लोणी काळभोर, कदम वाकवस्ती, उरुळी कांचन, अष्टापूर, नायगाव पेठ, सोरतापवाडी, वाघोली, थेऊर, शिंदवणे, वाडेबोल्हाई येथील ग्राम महसूल अधिकारी तसेच पोलीस पाटील दादा काळभोर भिसे यांच्या समवेत हवेली बाजार समितीचे संचालक प्रशांतदादा काळभोर, कदम वाकवस्तीचे उपसंचालक नसीर खान पठाण, ग्रामविकास अधिकारी अमोल घोळवे आणि लोणी काळभोरचे सरपंच भरत काळभोर, उपसरपंच गणेश कांबळे, ग्रामविकास अधिकारी वनवे, पंचायत समिती हवेलीचे माजी सभापती अनिल टिळेकर, माजी उपसभापती युगंधर काळभोर, सदस्य गौरी गायकवाड, नवपरिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष चित्तरंजन गायकवाड उपस्थित होते. प्रतिनिधी तुळशीराम घुसाळकर सोबत Thalak ghadamod, लोणी काळभोर.